मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ जर आपण पाहिलं तर आर पी आठवले गट देखील मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेला आहे. जो घटक पक्ष आहे आर पी आठवले गट, त्यांची आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये सभा पार पडतीये, ज्याला प्रमुख मार्गदर्शन केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे करणार आहेत. या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये भव्य सभेचे आयोजन करण्यात आले. आपल्यासोबत आर पी आयच्या महिला प्रदेश अध्यक्ष चंद्रकांता सोनकांबळे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, महायुतीमध्ये आर पी आय देखील एक घटक पक्ष आहे, मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेला आहे. प्रचाराला पहिल्या दिवसापासून आर पी आयचे कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून काम करत आहे. आज आठवले साहेबांची सभा होती आहे, नेमकं कशा पद्धतीने नियोजन झालेलं आहे, काय आज सभेत मार्गदर्शन होणार आहे?
त्या मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी आज केंद्रीय राज्यमंत्री आणि रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेब हे यांच्या सभा या ठिकाणी पिंपरीमध्ये घेतलेली आहे. खरं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा आमचा हक्काचा मतदारसंघ आहे. दोन हजार चौदामध्ये आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने इथं आमदारकीची निवडणूक लढवली होती. अवघ्या बा बावीसशे मतांनी आमचा पराभव झाला होता आणि या मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाला मानणारा मोठा वर्ग आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारा मोठा वर्ग आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आठवले साहेबांचं आठवले साहेबांची सभा होणं हे महत्त्वाचं होतं. कारण आपण आता गेल्या महिनाभरापासून आपण सगळेजण ऐकत आहोत की महायुतीकडं सांगत असताना काँग्रेस आणि इतर पक्ष नेहमी सांगतात की भारतीय संविधान बदललं जाणार आहे, त्यामुळं तुम्ही महायुतीला मतदान देऊ नका. परंतु आपण तसं पाहिलं तर जवळजवळ हजारपेक्षा जास्त वेळा घटना दुरुस्ती ही झालेली आहे. त्यातला मोठा भाग हा काँग्रेसच्या काळामध्ये झालेला आहे. भारतीय राज्यघटना ही लवचिक आहे, अनेक सुधारणा किंवा दुरुस्ती ही येत्या काळानुसार हे काही प्रमाणात होत असतात, परंतु घटनेचा मुख्य जो ढाचा आहे तो कुणीही बदलू शकणार नाही. कुणी जरी मोठा व्यक्ती आला त्याला बदलण्याचा अधिकार नाही. त्यामुळं पुन्हा एकदा या सभेच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगू इच्छितो की भारतीय संविधान बदलण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर तो कदापि खपवून घेतला जाणार नाही, मग तो कुठलाही पक्ष असो. आणि आजच्या काळात जर आम्ही पाहत आहोत की आपण गेले दहा वर्ष पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण भारताचा विकास आपण बघत आहोत आणि कामं आपण पाहत आहोत. तर त्यामुळं पुन्हा एकदा महायुतीचं सरकार देशामध्ये आलं पाहिजे यासाठी आम्ही सर्वजण सोबत आहोत. आठवले साहेब याच मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय मंत्री आहेत आणि आंबेडकरी चळवळीचं संपूर्ण मतदान हे महायुतीला व्हावं यासाठी आठवले साहेब आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि नक्कीच पुन्हा एकदा या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात मतदान हे आदरणीय आप्पा बारणे यांना नक्कीच मिळणार आहे आणि ते आपल्यासमोर निवडून येणार आहेत. त्यांना या मी आपल्या आजच्या दिवशी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद. जय भीम.
अ, ताई, आपण पाहू शकतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये, खास करून पिंपरी विधानसभेमध्ये आर पी आठवले गटाची मोठी ताकद आहे. तुम्ही देखील याआधी विधानसभा लढवली होती, मोठं मत घेतलं, मोठं मतदान घेतलं होतं. काय वाटतं एकंदरीत वातावरण पाहता महायुतीमध्ये तुम्ही सामील आहात, पिंपरी चिंचवडमधून आप्पा बारणेंना कितीचं लीड द्यायला यावेळेस?
पिंपरी चिंचवडमधून पिंपरीमधून खास करून विशेषतः रिपब्लिकन पक्षाला मानणारा आणि बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे, तर मोठ्या प्रमाणात मागच्यापेक्षाही अधिक लीड या मतदारसंघातून नक्की मिळेल. कारण मागच्या वेळेला थोडंसं वातावरण वेगळं होतं, त्यामुळं काही मतंही डिवाईड झाली होती, परंतु यावेळेला तसं होणार नाही. प्रत्येक घरातल्या पुरुषाला, प्रत्येक घरातल्या बाईला, तरुण तरुणींना की आजचं नेमकं राजकारण काय चाललेलं आहे याची माहिती आहे, ते बघतायत, वाचतात आणि त्यामुळे प्रत्येक मत हे महायुतीला नक्की मिळणार आहे. आणि दोन्ही मतदारसंघापैकी पिंपरी मतदारसंघातून अत्याधिक मताने आप्पा बारणे निवडून येणार आहेत. आठवले साहेबांनी कायम भूमिका मांडलेली आहे की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे, भारतीय राज्यघटनेनुसार काम करणारे सर्व कार्यकर्ते आणि लोक आहोत. त्यामुळं उद्या जरी आम्हाला वाटलं की कोणी भारतीय राज्यघटना बदलेल किंवा काही तसा प्रयत्न होईल, आम्ही त्यांची साथ सोडून देऊ आणि आम्ही त्यांची काही करणार नाही, हीच भूमिका पुन्हा एकदा आठवले साहेब या ठिकाणी मांडणार आहेत. आणि आपण सुद्धा सगळे सर्वच महायुतीच्या नेत्यांची भाषणं ऐकत आहात. अनेक वेळा माननीय मोदी साहेबांनी काल खूप मोठं स्पष्टीकरण कालच्या पुण्यातील सभेत दिलेलं आहे की दर दहा वर्षांनी ब आरक्षणाची मुदत वाढवणं, ती मुदतसुद्धा वाढवली गेलेली आहे. फक्त त्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, एवढीच अपेक्षा आम्ही या माध्यमातून व्यक्त करत आहोत. आणि आठवले साहेब नक्की मार्गदर्शन करतील, आपण स्वतः त्या ठिकाणी ऐकालच.